या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे विंचूर चौफुली येथे होणाऱ्या वाहतूक कोंडीची. विंचूर चौफुली येथील वाहतूक कोंडीची मंत्री छगन भुजबळ यांनी गंभीर दखल घेतली असून पालिकेला व पोलिसांना या संदर्भात कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आहे. पुणे इंदोर महामार्ग व नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गाला जोडणारी महत्त्वाची चौफुली म्हणजे येवल्यातील विंचूर चौफुली. या ठिकाणी गेल्या काही महिन्याभरापासून वाहतुकीची प्रचंड कोंडी पाहायला मिळत असते. या ठिकाणी रुग्णवाहिकांना देखील वाट काढण्याला मोठी अडचण निर्माण होत असते. अशी वाहतूक कोंडी ही मुंबईतसुद्धा होत नाही, अशी वाहतूक कोंडी ही येवल्यातील विंचूर चौफुली येथे आता पाहायला मिळाली आहे. वाहनांच्या दोन दोन तीन तीन किलोमीटर लांब रांगा लागत असतात. या संदर्भात एस के नाईन येवला न्यूजने वृत्त प्रसारित केल्यानंतर या वृत्ताची गंभीर दखल मंत्री छगन भुजबळ यांनी घेत पालिकेच्या व अधिकाऱ्यांना व पोलिसांना खडे बोल सुनावले. यानंतर तात्काळ पालिकेने अतिक्रमण मोहीम सुरू देखील केली आहे. दरम्यान चौफुलीवर लागणारे अनधिकृत फ्लेक्सबोर्ड हा देखील चिंतेचा विषय असून याबाबत देखील भुजबळांनी पालिकेला योग्य त्या कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहे. मात्र या भाजीपाला व फळविक्रेत्यांचं पुनर्वसन देखील करावं अशी मागणी विक्रेत्यांनी केली आहे. यानंतर विंचूर चौफुलीने काही वेळ का होईना मोकळा श्वास घेतल्याचं चित्र आता पाहायला मिळत आहे.
वाटतं की हे आता त्या नगरपालिकेचे जे सी ओ आहेत त्यांचं काम आहे. त्यांना अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे की आपण जे काही गाळे बांधलेले आहेत काय तिथे त्यांना सगळ्यांना न्या, तर अजून तर ते काही करत नाहीत. आणि इथेसुद्धा जे आहे नगरपालिकेने लक्ष दिलं दिलं पाहिजे की रस्त्यामध्ये जास्त जर अडथळे आले, गाड्या उभ्या राहिलेल्या किंवा फेरीवाले उभे राहिले किंवा वेगवेगळी दुकानं आहेत त्यांचे ओनिंग जे पुढे आले छपरं की मग तो रस्ता अरुंद होत जातो. आता हे पोलीस आणि म्युन्सिपाल्टी काय यांनी ते पाहायला पाहिजे. आणि पोलिसांना हे जर लक्षात आलं तर पोलिसांनी ताबडतोब त्या सी ओंना अधिकाऱ्यांना बोलवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे करून द्या. परंतु हे काय महाराष्ट्रामध्ये का घडत नाही मला काय कळत नाही. पोलीस पोलीस रस्त्यावर असतात, सातत्यानं. नगरपालिकेचे अधिकारी असतातच, मुंबईसारख्या ठिकाणी तर ते फार क्वचित, कारण प्रचंड मोठं शहर आहे. पण मी पहिल्यापासून सांगत असतो की पोलिसांनी जे ताबडतोब जे आहे नगरपालिकेला संपर्क साधून आम्हाला हे करून द्या, हे खड्डे बुजवून द्या, हे वेगवेगळे जे काही बोर्ड लाग लागतात आमचे सगळ्याच पक्षाचे आमच्याच आहेत, त्या फ्लेक्स वगैरे काय म्हणता तुम्ही, त्याचे काही अडथळे निर्माण होतात, तर हे सगळे दूर करून एकदा क्लिअर केली ती वाहतूक, किंवा जर खड्डे असतील तर ताबडतोब बुजवून घेतली म्युन्सिपाल्टीकडून तर होणार नाही. परंतु आता ह्या लहान लहान गोष्टीसुद्धा सांगण्याची पाळी आमच्यावर आलेली आहे, ते अनेक वेळा सांगून झालेलं आहे. काय बघूया आता आणखीन त्याच्यातनं काय मार्ग निघाला तर बरा, नाही तर काय दुसरा मार्ग करावा लागेल.
सिग्नल यंत्रणेची आणि बायपासची पण मागणी होते सर.
ठीक आहे ना, मग त्यांनी करावं ना. त्यांनी बायपास म्हणजे काय करणार? बायपास कुठे करणार, कसा करणार? सिग्नल असतील तर सिग्नल लावून घ्या म्युन्सिपाल्टी आणि पोलिसांनी, त्यांनी मागणी करा करावी ना. कोण नाही कोण म्हणतं या सगळ्या गोष्टीला. पण प्रत्येक गोष्टी साफ, एवढा साफ करायचं असलं तरी ते जे आहे आम्ही आपलं जे खाजगी रीतीनं जे मागच्या वेळेला किती दोन हजार गाड्या काढल्या काय, किती काढल्या गाड्या, किती ट्रक काढले होते?
अडीचशे अडीचशे ट्रक काढल्या.
अडीचशे ट्रक घाण आम्ही उपसली आमच्या कार्यकर्त्यांनी, लोकांची मदत घेऊन. आता हे म्युन्सिपाल्टीला कळायला पाहिजे हे अधिकारी काय करतात, त्यांचे काम काय आहे, काय कोणाला माहीत नाही.
मग नगरपालिकेचे अधिकारी कार्यक्षम नाही याच्या हेच सिद्ध होते याच्यावरून. नगरपालिकेचे अधिकारी प- कार्यक्षम नाही हेच सिद्ध होते याच्यावरून एका प्रकारे.
कोण कोण ना कोणतरी अकार्यक्षम आहे हे सिद्ध होतं, एवढं नक्की. मग ते पोलीस आहेत की नगरपालिकेचे अधिकारी आहेत ते बघावं लागेल. कोणाचं तरी ही अडचण असल्याशिवाय नाही तर काय एवढं काय हे काय मुंबईसारखं थोडंच काय ट्रॉफिक आहे. लहान लहान गोष्टी आहेत या सगळ्या, सहज करू शकतो आपण. आणि सहसा पोलिसांना आटपत नाही म्हणजे काय, असं कसला ट्रॅफिक आहे? मग काहीतरी ते प्रॉब्लेम असेल, कसला तरी अडथळा असेल, स्मूथ ट्रॅफिक स्मूथ जे आहे गाड्या जात नसतील रस्त्यावरून, असं काहीतरी असेल.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.